कठीण काळातही शुभ ग्रहस्थिती होईल, संघर्षातून मोठी प्रगती. आयुष्यात चढ उतार येणं, शुभ अशुभ काळ येणं या गोष्टी अत्यंत स्वाभाविक आहेत. त्यामुळे मनुष्याने सदैव सकारात्मक राहिलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही यशाच्या मार्गावर सातत्याने मार्गक्रमण करू शकतात. अत्यंत संकटमय परिस्थिती देखील तुमच्या मकर राशीसाठी उत्तम ग्रहस्थिती निर्माण होताना दिसत आहे. म्हणजे काही राशी या खरंच भाग्यवान म्हटल्या पाहिजे. त्यातीलच एक रास म्हणजे मकर रास होय. त्यानुसार विचार केला असता शनिदेवाच्या साडेसातीचा हा तुम्हाला शेवटचा टप्पा सुरू आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे विश्वाचे न्यायाधीश आहेत. ते आपल्या स्वतःच्या राशीला देखील न्यायातून सूट देत नाही. म्हणून तुम्ही आपली सर्व कर्तव्य पूर्ण केली तर शनिदेव मात्र तुम्हाला प्रचंड सहकार्य करतात, कारण मकर ही त्यांची स्वरास आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण 2025 ते 2030 या 6 वर्षांचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज मकर राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तर समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती आणि त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. आपण दैनिक, साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्य नेहमीच घेत असतो. त्यात दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य हे व्हॉट्सअपवर, तर मासिक आणि वार्षिक राशी भविष्य आपण यूट्यूब चॅनलवर अपलोड करतो. त्याचा लाभ घेत असताना तुमचे अनेक प्रश्न माझ्यापर्यंत येतात. कम्युनिटी ही महत्त्वाचीच असते, किंबहुना कम्युनिटी आहे म्हणूनच आपलं चॅनल चालतं. तुमच्या सगळ्यांचे अनेक प्रश्न येतात. त्यानुसार मागील काही काळात सातत्याने येणारा प्रश्न म्हणजे 2030 पर्यंतचा कालावधी आमच्यासाठी कसा असेल. आता प्रश्न आला म्हणजे त्यानुसार अभ्यास सुरू करणं आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचणं हे मी माझं कर्तव्य मानते. त्यानुसार आपण हा विषय घेतला आहे की 2030 पर्यंतचा काळ माझ्यासाठी कसा राहील. अर्थात हे आपण वैयक्तिक नव्हे तर राशीनुसार सांगणार आहोत. हे सर्व सांगत असताना एक महत्त्वाचा विभाग येतो की जेव्हा आपण दैनिक राशी भविष्य पाहतो, मासिक राशी भविष्य पाहतो, तेव्हा प्रत्येक ग्रहाचं गोचर त्याच्या वेगानुसार कोणत्या काळात कोणत्या ग्रहाला महत्त्व द्यावं हे ठरलेलं असतं.
म्हणजे जर आपल्याला वार्षिक राशी भविष्य बघायचं असेल तर गुरु महत्त्वपूर्ण ठरतो. मग गुरुच्या अनुषंगाने उर्वरित ग्रह कसे फिरत आहे हे आपण बघतो, कारण गुरु हा साधारणपणे 13 महिन्यात राशी परिवर्तन करतो. 1.5 वर्षाचं भविष्य असेल तर आपण राहू केतूची स्थिती बघतो. 2.5 वर्षाचं असेल तर शनिदेवाचं गोचर थेट परिणाम करीत असतं. याशिवाय इतर ग्रह देखील त्यांच्या त्यांच्या कारकत्वानुसार फळ देतात. आपल्याला मासिक राशी भविष्य पाहायचं असेल तर तेव्हा देखील आपण गुरु शनी यांचं गोचर पाहतोच, परंतु 1.5 महिन्यात राशी परिवर्तन करणाऱ्या मंगळाचा विचार करतो. त्याहीपेक्षा मासिक राशी भविष्य सांगताना आपण त्यामध्ये काळानुसार विभागणी करतो, तेव्हा बुध आणि शुक्रासारखे ग्रह की जे 3 आठवड्यात 4 आठवड्यात असं मागे पुढे त्यांचं भ्रमण सुरू असतं. सगळ्यात जास्त अस्त होणारे, सगळ्यात जास्त वक्री होणारे ग्रह म्हणजे बुध आणि शुक्र होय. त्यानुसार आपण साप्ताहिक आणि मासिक राशी भविष्य बघत असतो. दैनिक राशी भविष्य जेव्हा येतं तेव्हा मात्र आपण चंद्राचं गोचर पाहतो आणि त्याच्यासोबत नक्षत्र देखील पाहतो. अनेक वेळा चरण देखील पाहतो, कारण चंद्र कोणत्या नक्षत्रातून प्रवास करतोय, कोणत्या चरणातून प्रवास करतोय यावर राशी भविष्यामध्ये बरंच काही अवलंबून असतं. आता जेव्हा आपण 5 वर्षाचा 6 वर्षाचा विचार करतोय तर आपल्याला शनिदेवांपासून सुरुवात करावी लागेल. मग इथे 4 मोठे ग्रह महत्त्वाचे ठरतात. पहिले म्हणजे शनिदेव, जे 2.5 वर्षात राशी परिवर्तन करतात. राहू केतू की जे 1.5 वर्षात राशी परिवर्तन करतात. त्यानंतर गुरुदेव साधारण 12-13 महिन्यांनी राशी परिवर्तन करतात. म्हणजे दीर्घकालीन फलकथन करीत असताना आपल्याला 4 ग्रहांचा थोडा अधिक विचार करावा लागतो. त्या टप्प्याटप्प्याने विशेष ग्रहस्थितीचा आपण विचार करतो. या पद्धतीने 2030 पर्यंतच्या काळाचा अभ्यास करणार आहोत. अर्थात ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या राशीनुसार हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं नाव आणि राशी लिहून ते आमच्यापर्यंत पोहोचवावं. 2030 पर्यंतच्या काळामध्ये तुमचा एखादा विशेष हेतू असेल की आपल्याला 27मध्ये स्वतःची वास्तू करायची आहे, तर त्या काळात माझ्यासाठी वास्तुयोग आहे का, किंवा तुमचा विवाहाचा विचार असेल, किंवा तुमचं एखादं स्वप्न असेल, शिक्षण पूर्ण करायचं असेल, परदेशात जायचं असेल, अशी कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल तर तुमच्या राशीला तो कालावधी योग्य आहे का, या प्रकारे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आपली राशी आणि प्रश्न लिहून पाठवा. एक बाब लक्षात घ्या, इथे जन्मतारीख जन्मवेळ देऊ नका.
उदाहरण द्यायचं झाल्यास समजा माझी वृषभ रास आहे, 26मध्ये मला परदेशात जाणं शक्य आहे का? कारण जेव्हा आपण 6 वर्षाचं राशी भविष्य बघतोय तेव्हा ते थोडंसं स्थूल स्वरूप असतं. परंतु काही योजना या दीर्घकालीन असतात तर काही योजना या शॉर्ट टर्म असतात. शॉर्ट टर्म योजनांसाठी आपण शॉर्ट टर्ममध्ये राशी भविष्य सांगतो, तर लाँग टर्म योजनांसाठी दीर्घकालीन राशी भविष्य सांगतो. म्हणून आता आपण 2030 पर्यंतचा कालावधी तुमच्या राशीसाठी कसा राहील हे सविस्तरपणे सांगणार आहोत. प्रत्येक राशीनुसार त्याचं विश्लेषण करणार आहोत. त्यामध्ये आपण 6 वर्षामध्ये तुमचं व्यक्तिमत्व, आरोग्य, तुमचे परिश्रम, कर्ज, वास्तुयोग, वाहनयोग, शिक्षण, संतती, प्रणय असे विविध विषय घेणार आहोत. याशिवाय तुमच्या कर्माची दिशा, लाभाची दिशा, आयुष्याची वाटचाल प्रगतीकडे की अधोगतीकडे, आयुष्यातील काही विशिष्ट कालखंड म्हणजे एखाद्या वर्षातील 2-3 महिने असे असू शकतात किंवा एखादा महिना असू शकतो की ज्या काळात तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तर असे सर्व प्रश्न घेण्याचा प्रयत्न आपण करीत आहोत. हे सर्व घेत असताना माझ्या मनात सतत तुम्ही आणि आपली सर्व कम्युनिटी असते, कारण तुम्ही सातत्याने आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आज म्हणूनच आम्ही इथे आहोत. त्यामुळे आज आम्ही तुमच्या प्रश्नांना महत्त्व देतो. केवळ प्रश्न वैयक्तिक देऊ नका, तर सार्वजनिकपणे लागू होणारे प्रश्न द्या. म्हणजे प्रश्न राशीच्या संदर्भात द्या, स्वतःची जन्मतारीख किंवा वेळ देऊ नका. राहिला प्रश्न तुमच्या वैयक्तिक भविष्याचा, तर लवकरच तो उपक्रम देखील राबवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यात आमचा प्रयत्न असा असणार आहे की आपल्या कम्युनिटीमधील जास्तीत जास्त ज्योतिषप्रेमींना थेट उत्तरं दिली जावी. त्यासाठी आम्ही एक स्वतंत्र ज्योतिष पद्धती संशोधन केलेलं आहे. ती पद्धत म्हणजे जे जे पद्धती होय. तिचा उपयोग करून मी तुम्हाला थेट उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. ते आपण लवकरच करू. आता देखील तुमच्या कमेंट आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. त्या कमेंट आल्या म्हणजे आपण कार्याला सुरुवात करू. म्हणजे तुमचं राशी भविष्य 2030 पर्यंतचं कसं राहील या विषयावर सविस्तरपणे चर्चा करू. असं म्हणतात की बाळ रडल्याशिवाय आईने देखील त्याला दूध पाजू नये. त्यानुसार तुम्ही तुमची कमेंट करा, त्यानुसार आम्ही व्हिडिओ तयार करू. ज्या राशीचे कमेंट जेवढे जास्त येतील तेवढे जास्त लक्ष आम्ही त्या राशीकडे देऊ. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न ज्या विषयावर अधिक असतील त्या विषयाला आम्ही हायलाईट करू, कारण 6 वर्षाचं राशी भविष्य सांगताना वेळेची देखील मर्यादा असते. मग त्यानुसार कोणता प्रश्न घ्यावा, कोणत्या विषयाला अधिक महत्त्व द्यावं हे आम्ही तुमच्या प्रश्नांवरून ठरवू.
आयुष्यात चढ उतार येणं, शुभ अशुभ काळ येणं या गोष्टी अत्यंत स्वाभाविक आहेत. त्यामुळे मनुष्याने सदैव सकारात्मक राहिलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही यशाच्या मार्गावर सातत्याने मार्गक्रमण करू शकतात. आपण 2025 ते 2030 या दीर्घकालीन राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यात अत्यंत संकटमय परिस्थिती देखील तुमच्या मकर राशीसाठी उत्तम ग्रहस्थिती निर्माण होताना दिसत आहे. म्हणजे काही राशी या खरंच भाग्यवान म्हटल्या पाहिजे. जसं आपण पाहिलं की वृषभ, कन्या, तूळ आणि मकर या राशींना तुलनेत ग्रहांचं सहकार्य बऱ्यापैकी जास्त मिळत आहे. त्यांच्यातीलच एक रास म्हणजे मकर रास होय. त्यानुसार विचार केला असता शनिदेवांच्या साडेसातीचा हा तुम्हाला शेवटचा टप्पा सुरू आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे विश्वाचे न्यायाधीश आहेत. ते आपल्या स्वतःच्या राशीला देखील न्यायातून सूट देत नाही. म्हणून तुम्ही आपली कर्तव्य पूर्ण केली तर शनिदेव तुम्हाला प्रचंड सहकार्य देतील. मकर ही त्यांची स्वरास देखील आहे.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
येणाऱ्या काळात तुमच्यासाठी साडेसाती संपणार ही खरं तर अत्यंत आनंदाची बाब आहे. शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत जातील, तिथेच राहू ग्रह देखील विराजमान आहे. राहू आणि शनी यांच्यात मैत्रीचं नातं आहे. 29 मार्च 2025 रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करतील. 18 मे 2025 रोजी राहू ग्रह राशी परिवर्तन करून कुंभ राशीत म्हणजे तुमच्या द्वितीय स्थानात प्रवेश करेल, ज्यामुळे जवळपास 2 महिने शनी आणि राहूची युती राहील. मीन ही जलतत्वाची रास आहे, तिथे ग्रहण देखील होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे इतरही सर्व ग्रह तिथे एकत्रित होणार आहे. हे जरी खरं असलं तरी मकर राशीच्या तृतीय स्थानात मीन रास येते. तृतीय हे उपचय स्थान आहे. या स्थानामध्ये शनी, मंगळ, राहू सारखे ग्रह देखील शुभ फळ देतात. त्यामुळे शनी आणि राहू या ठिकाणी तुम्हाला फारसी अशुभ फळं देणार नाही, त्याचा सकारात्मक फायदा मकर राशीला होईल. यानंतर राहू ग्रह 18 मे 2025 रोजी राशी परिवर्तन करून कुंभ राशीत म्हणजे तुमच्या द्वितीय स्थानात प्रवेश करेल. म्हणजे तो तुमच्या कुटुंब स्थानात येईल आणि तिथून तो कौटुंबिक ऐक्याला तडा देण्याचं काम करेल. परंतु तुमचे राशीस्वामी ते जेव्हा तृतीय स्थानात असतील तर तुमच्यासाठी सकारात्मक होणार आहेत. शनिदेवांच्या अनेक कार्यपद्धतीमध्ये एक कार्यपद्धती अशी आहे की कोणत्याही राशीची जेव्हा साडेसाती संपते तेव्हा पुढील 2.5 वर्ष ते जातकाला अत्यंत शुभ फळं देतात. तसंच साडेसाती सुरू होण्यापूर्वी देखील ते 2.5 वर्ष जातकाला शुभ फळं देतात. म्हणजे 2.5 वर्ष शुभ फळं दिल्यानंतर साडेसातीचे 7.5 वर्ष येतात, त्यानंतर पुन्हा 2.5 वर्ष शुभ अशी त्यांची कार्य करण्याची पद्धत आहे. ग्रहांच्या या अनेक छोट्या मोठ्या बाबी असतात, त्या जर आपण व्यवस्थित समजून घेतल्या तर फलकथन बरंच सोपं होतं. म्हणजे वराहमिहिर यांनी लिहून ठेवलेलं आहे की तुम्ही आधी ग्रह समजून घ्या, त्यांची व्यक्त होण्याची पद्धत समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला योग्य पद्धतीने फलकथन करता येईल. तर शनी आणि राहू हे दोन्ही ग्रह तुमच्या तृतीय या उपचय स्थानात शुभ ठरतात. ज्योतिष नियमानुसार उपचय स्थान पापग्रहांना विशेषत्वाने मानवतं. एकंदरीत शनीचं मीन राशीतील गोचर हे मकर राशीला मानवणार आहे. खरं तर शनिदेवांचं हे गोचर आणि शनी राहू युती जी 29 मार्च ते 18 मे या काळात होणार आहे ती अनेक राशींना अनेक पद्धतीने त्रासदायक ठरणार आहे. किंबहुना जागतिक पातळीवर आपण जेव्हा विचार करतो तेव्हा जागतिक शांतता भंग पावणं, नैसर्गिक आपत्ती निर्माण होणं, युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणं, अनेक ठिकाणी लहान मोठे युद्ध सुरू होणं, छुपे युद्ध सुरू होणं असे अनेक विभाग समोर येतात. किंबहुना अनेक देश त्या संकटात ओढले जाण्याची शक्यता आहे. अर्थात व्यक्तीवर स्वतःच्या पत्रिकेचा जसा प्रभाव होतो तसा तो देशाच्या, जगाच्या पत्रिकेचाही होतो. परंतु त्यातल्या त्यात मकर राशीसाठी हा अत्यंत उत्तम काळ आहे असं आपण म्हणू शकतो.
शनिदेव मीन राशीमध्ये 3 जून 2027 पर्यंत राहतील. त्यानंतर ते मेष राशीत जातील. मकर राशीसाठी शनिदेवांचं मीन राशीतील गोचर अत्यंत सकारात्मक आहे. मात्र शनिदेव जेव्हा मेष राशीत जातील तेव्हा ते तुमच्या चतुर्थ स्थानात येतील आणि तिथे नीचीचे होतील. तेव्हा घरात अशांतता निर्माण होणं, घरातील वातावरण बिघडणं यासारखे प्रश्न निर्माण होऊ शकतात. महत्त्वाची बाब म्हणजे हे वातावरण बिघडण्यासाठी तुम्ही स्वतः कारणीभूत ठरू शकता, कारण तुमचे राशी स्वामी येथे स्वतः नीचीचे झालेले आहेत. अर्थात कळत नकळत कधीतरी तुमच्या वागण्याच्या पद्धतीमुळे किंवा बोलण्याच्या पद्धतीमुळे कौटुंबिक ऐक्य दुरावण्याची शक्यता निर्माण होते. परंतु त्याला आता बऱ्यापैकी वेळ आहे. 3 जून 27 ते 2030चा तो कालखंड आहे की जेव्हा तुम्हाला अशा प्रकारचा त्रास होऊ शकतो. परंतु मानवी इच्छाशक्ती देखील महत्त्वपूर्ण असते. त्या काळात जर तुम्ही आपली इच्छाशक्ती प्रबळ ठेवली तर तुमच्यावर नकारात्मक प्रभाव येणार नाही. 2025मधील अजून एक ग्रहस्थितीचा आपल्याला विशेषत्वाने अभ्यास करावा लागेल. मोठ्या ग्रहांमध्ये सहसा आपण जिचा विचार करत नाही. दीर्घकालीन भविष्यामध्ये सर्वसाधारणपणे शनी, राहू, केतू आणि गुरु यांचा विचार करतो. परंतु 2025मध्ये ऑक्टोबर 24 ते जून 25 या कालखंडात मंगळ ग्रह कर्क राशीत नीचीचा होणार आहे. कर्क रास ही तुमच्या सप्तम स्थानात येते. तेथून मंगळ ग्रहाची दृष्टी तुमच्या दशम स्थानावर, तुमच्या राशीवर आणि तुमच्या कुटुंब स्थानावर असेल. त्यामुळे प्रचंड नकारात्मक प्रभाव तिथे निर्माण होतो. अशा काळात कौटुंबिक सौख्य भंग होण्याची शक्यता निर्माण होते. जोडीदार तुमच्याविषयी अनेक प्रकारचे समज गैरसमज बाळगून घेतो. तसंच तुमचं काहीही न ऐकता तुमच्याविषयी त्याचे नकारात्मक विचार सुरू होतात. शेवटी बाह्य प्रश्न मनुष्य सोडवून घेतो, परंतु त्यासाठी घरातील वातावरण शांत असलं पाहिजे. मकर राशीला या बाबतीत नकारात्मक प्रश्नांचा सामना करावा लागेल. शनीनंतर जेव्हा आपण राहू ग्रहाचा विचार करतो तर तो मे 2025मध्ये राशी परिवर्तन करून तुमच्या द्वितीय स्थानात म्हणजे कुटुंब स्थानात प्रवेश करेल. तेथून तो कौटुंबिक सौख्य कमी करणार आहे. त्यानंतर 5 डिसेंबर 26 रोजी राहू तुमच्या मकर राशीत प्रवेश करेल. तेथून तो तुमचा इगो वाढवेल किंवा तुम्हाला असं वाटायला लागेल की तुम्ही एकटे बरोबर आहात, बाकी सर्व चुकीचे आहेत. असं जवळपास 1.5 वर्षाचं ते राहूचं गोचर असेल. त्या काळात तुम्हाला इतर सर्व लोकांमध्ये केवळ चुका दिसतील आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्ही कायम अगदी परफेक्टपणे बरोबर आहात. त्याचा एक वेगळा त्रास होतो. मुळातच कुटुंबात अगोदरच्या ग्रहस्थितीमुळे, अगोदरच्या गोचरमुळे नकारात्मक परिस्थिती आणि त्यात तुमच्या स्वभावामुळे नकारात्मक वृत्ती विकसित होईल. स्वभावामुळे म्हणण्यापेक्षा ग्रहांच्या तात्पुरत्या प्रभावामुळे असं म्हणणं जास्त योग्य ठरेल.
यानंतर राहू ग्रह 23 जून 2028 रोजी धनु राशीत म्हणजे तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करेल. तेथून त्याची तुमच्यासाठी नकारात्मकता कमी होईल. व्ययस्थानातील राहू हा त्या तुलनेत कमी नकारात्मक राहील आणि त्यानंतर तो 23 सप्टेंबर 2030 रोजी पुन्हा राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीत प्रवेश करेल आणि तेव्हा त्याची तुम्हाला शुभ फळं प्राप्त होणार आहे, कारण तेव्हा राहू ग्रह तुमच्या लाभस्थानात प्रवेश करेल. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानातील राहू शुभ फळं द्यायला बाध्य असतं. याशिवाय या काळातील अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रह म्हणजे गुरुदेव होय, जो आपल्या नेहमीच्या पद्धतीने प्रवास न करता वेगळ्या पद्धतीने प्रवास करणार आहे, म्हणून ते या काळात महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गुरुदेव एका राशीत सर्वसामान्यपणे 12 ते 13 महिने राहतात. 30 अंश अंतर पूर्ण करण्यासाठी त्यांना तेवढा वेळ लागतो, परंतु मिथुन राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात गेल्यानंतर त्यांच्या प्रवासाची दिशा बदलणार आहे. ते अचानकपणे अतिचार गतीने मार्गक्रमण करतील, म्हणजे ते केवळ 4 ते 5 महिन्यात राशी परिवर्तन करून पुढील राशीत जातील, वक्री होऊन पुन्हा मागे येतील, पुन्हा अतिचार गतीने पुढे जातील. असं जवळपास 8 वर्ष अतिचार गती आणि वक्री गतीने त्यांचा प्रवास सुरू राहणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांची ही अतिचार गती वायुतत्वाच्या मिथुन राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानातून सुरू होऊन तुमच्या राशीपर्यंत ती राहणार आहे. हा सर्व विचार केला असता त्यात एक प्रकारची नकारात्मकता प्रामुख्याने समोर येते, म्हणून त्याचा विचार करायला हवा. हा 8 वर्षाचा कालखंड गुरुदेवांमुळे वैयक्तिक पातळीवर थोडा संघर्षाचा राहील. मात्र जेव्हा आपण सामूहिक विचार करतो तर देशाच्या आणि जगाच्या दृष्टीने थोड्या जास्त संघर्षाचा राहणार आहे. या कालखंडात जागतिक राजकारण बदलणार आहे, कारण इतिहासात डोकावून पाहिलं असता पहिल्या व दुसऱ्या महायुद्धाच्या काळात देखील गुरुदेवांचा प्रवास याच पद्धतीने 7 वर्ष सुरू होता. कोरोना काळात गुरुदेव 4 वर्ष या पद्धतीने प्रवास करीत होते. इतकंच नव्हे तर महाभारत युद्ध जेव्हा घडलं तेव्हा देखील गुरुदेव याच पद्धतीने प्रवास करीत होते. गुरु म्हणजे स्थैर्य, गुरु म्हणजे शांतता, गुरु म्हणजे शिक्षण, गुरु म्हणजे यश, गुरु म्हणजे पैसा, सुख, शांती, समाधान होय. मानवी आयुष्याला सुरक्षित ठेवण्याचं कार्य गुरुदेव करतात. अशा गुरुदेवांच्या प्रवासाचा वेग जेव्हा बिघडतो, अतिचार गती आणि वक्री गती, ते जेव्हा तब्बल 8 वर्ष प्रवास करतात तेव्हा त्यांची संरक्षण क्षमता कुठेतरी कमी होते. त्याचा एकत्रित नकारात्मक प्रभाव संपूर्ण मानवजातीवर होताना दिसून येत आहे. तरीसुद्धा मकर रास ही इतर राशीच्या तुलनेत भाग्यवान ठरेल.
संघर्ष असला तरी प्रगतीच्या वाटा गवसतील. स्थैर्य प्राप्त होईल. प्रश्नातून मार्ग काढत तुम्ही प्रगती करत राहाल, यशस्वी व्हाल. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे आणि सहज करता येण्यासारखे उपाय आहेत. ते उपाय छोटे असले तरी प्रभाव मोठा असतो. त्यानुसार 2025 ते 30 या काळाचा विचार केला असता गुरुदेव खऱ्या अर्थाने संरक्षक आहे. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता मकर राशीच्या जातकांना गुरुवारी विष्णू चालिसाचं पठण करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. आसनावर बसून विष्णू चालिसाचा पाठ करा. नंतर देवाला पिवळी फुलं आणि फळं अर्पण करा. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील आणि प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती घडून येईल, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ कसा राहील यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. तुमच्या प्रश्नांवर व्हिडिओ घेऊन येण्याचा आमचा प्रयत्न असेल, जेणेकरून ती माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.